मेळावा झालेला आहे, काय नेमका मेळाव्याचं आज मार्गदर्शनामध्ये
मला असं वाटतं निवडणुकीच्या पराभवानंतर एक मानसिकता पराभवानंतर शिवसैनिकांची होत असते किंवा कोणती मानवी प्रवृत्ती आहे आणि खरं तर हा माइंड गेम आहे. जय पराजय ह्या गोष्टी होतच असतात, परंतु एक मानसिकता याच्यात बदलण्याची आवश्यकता आहे. पराभवाचं सुद्धा जयात रूपांतर करता येतं, कारण शिवसेनेला महाविकास आघाडीला या जिल्ह्यात साडेसात लाख मतदान पडलेलं आहे. त्या लोकांनी आम्हाला मतदान कर केलेलं आहे, त्यांची जबाबदारी आमची आहे. मला वाटतं ती जबाबदारी शिवसैनिकांनी खांद्यावर घेतली पाहिजे. आणि मला असं वाटतं एक आत्मविश्वास जागा करणं एक उद्देश होता, तो आमचा सफल झालेला.
मात्र कुठेतरी आता महाविकास आघाडी राहणार नाही असं विरोधकांकडून बोललं जात आहे. स्वबळाचा नारा देखील आज संजय राऊतांनी दिलेला आहे.
हे पहा, लोकसभा विधानसभेच्या निवडणुका स्वतंत्र असतात, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वतंत्र असतात आणि इथले गणित स्थानिक स्तरावर जर आम्हाला करावं वाटलं तर आम्ही करू शकतो स्थानिक स्तरावर, पण आम्हाला वाटलं नको स्वतंत्र लढू, तसंही होऊ शकतं.
मात्र मग आता महाविकास आघाडी असेल का नसेल?
महाविकास आघाडी आहेच ना, महाविकास आघाडी आहेच या राज्याच्या हितासाठी, पण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कार्यकर्त्याच्या भावना जपाव्या लागतात.
हम्म. मात्र दुसरीकडे शरद पवार आणि अजित पवार हे दोन्ही गट एकत्र येईल असं कुठेतरी भाकीत केलेलं आहे आणि शिरसाट पण म्हणले एका महिन्यात चित्र वेगळं असेल.
मला नाही माहिती शिरसाट कोणते राजकीय भविष्यकार असतील, मला नाही माहिती.
मात्र आता जे काही नगरसेवक किंवा जे पदाधिकारी आहेत जे ठाकरे गटाकडून बाहेर पडत आहेत आणि शिंदे गटामध्ये जात,
कुठं पडला एक महापौर गेला गेला, आता कोण गेलंय बाकी
काल ते पटवर्धन पण गेलेले आहेत, अनेक नगरसेवक आहेत.
कोण आहे ते काय पटवर्धन काय?
घेता आणि नंतर मग लोकांची सेवा करत नाही, हे लोकप्रतिनिधीचा कायदा नाही आहे. लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी काल स्वतः एका संतांनी सांगितलं की म्हणे आपण जन ज जनसेवा हीच ईश्वर सेवा, बाकीचं काही नाही, जनसेवा करा ती ईश्वर सेवा आहे, हे त्यांनी सांगितलं, ते त्यांचेच आहे. परंतु काही जरी असलं तरी मी मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो, Ambadas Danve यांनी त्या ठिकाणी आपलं सगळं सांगितलं आपण काय काय केलं. सिपेट ही योजना आहे, सिपेट प्लॅस्टिक इंडस्ट्रीची त्या ठिकाणी ट्रेनिंग सेंटर आहे. त्या प्लॅस्टिक इंडस्ट्री ट्रेनिंग सेंटरमध्ये त्या ठिकाणी मला एक आमच्या एका उद्योगपती मित्रांनी सांगितलं, हो तिथे आपल्या इथं तुमचा प्रश्न आला सिपेटचा, हो हो आला, अरे मग हे अजून माहिती घ्या आणि सांगा. मी माहिती घेतली तर त्या कमिटीवरच मी होतो. त्या कमिटीवर असताना रामविलास पासवानला सांगितलं की सिपेट हमारे संभाजीनगर में होना चाहिए. अरे बोले अभी ताबडतोब जाओ सी एम के पास, नहीं तो बारामती में जाने वाला है बोले. मग मी त्या ठिकाणी इमिजिएटली रात्री त्या ठिकाणी सी एमकडे गेलो, म्हणजे आपले विलासराव देशमुख साहेब, आपल्या मराठवाड्यातलं ही सिपेट तिकडे चालली, मग जाऊ द्यायचे का? अरे कसं काय, पत्र द्या, लगेच पत्र. रात्री तीन वाजता मी तिथे पोचलो, सकाळी पाच वाजता त्यांच्या हातात दिलं आणि सिपेट आपल्याकडे आलं. हे कोणाला माहिती आहे का सिपेट इंडस्ट्री? हे जे शिमळे शामळे लोक म्हणतात काय केलं खरे साहेबांनी, येऊन पाहतं काय केलं तर.
Ambadas Danve यांनी त्या ठिकाणी हा एक प्रश्न राहून गेला त्यांचा. आणि दुसरा प्रश्न राहिला D M I C, Delhi Mumbai industry corridor कोणामुळे झाले? आज तुमच्या जमिनीला व्हॅल्यू किती आली? ही व्हॅल्यू आली फक्त त्या ठिकाणी दिल्ली दिल्ली मुंबई इंडस्ट्री कॉरिडॉर आल्यामुळे आली. बिडकीन आणि शेंद्रा. स्वतः त्या ठिकाणी मी प्रधानमंत्र्यांकडे गेलो होतो त्यावेळेस, मंत्री त्यावेळेस निर्मला सीतारामन होत्या, त्यांना मी सांगितलं की होना चाहिए. आणि त्या काँग्रेसच्या राज्यात त्या ठिकाणी मी ती योजना करून घेतली. मी विरोधी पक्षाचा खासदार, तरी त्यांनी मला काही नाही म्हटले नाही आणि ती योजना आणली. आज दिल्ली मुंबई इंडस्ट्री कॉरिडॉरमध्ये इंडस्ट्री वाढल्या का नाही? आता टोयोटो येते, बाकीचे सगळ्या इंडस्ट्री इंडस्ट्री, हे त्याचं मूळ म्हणजे शिवसेना आहे. मी तर एक पाईक आहे शिवसेनेचा, माझं कर्तव्य आहे, पण ते शिवसेना आहे हे कसे विसरले तुम्ही? मग हे जर असं असेल तर आम्ही त्या ठिकाणी काय करत नाही, फक्त जाऊन तिथे उद्घाटन करायचे का? आणि तुम्हाला अजून सांगतो, मी देवेंद्र फडणवीस यांना मी सांगितलं होतं, म्हटलं मी आता खासदार म्हणून त्या ठिकाणी मी हा प्रश्न मांडला, पण आता तुम्हाला मी एक सांगतो, किया मोटर ही जी आहे, ही किया मोटर जी इथे आली तर डायरेक्टली दहा हजार एम्प्लॉयमेंट क्रिएट होतील इथे. तुम्ही तो प्रयत्न करा. तो कसा प्रयत्न करा, तुम्हाला तिथे जावं लागेल. चंद्रबाबू नायडू त्या ठिकाणी जाऊन बसायचा. आपल्या इकडे इन्फ्रास्ट्रक्चर सगळं आहे, पण ते इन्फ्रास्ट्रक्चर सोडून दिलं आणि त्या ठिकाणी ते चंद्रबाबू नायडूंनी ते घेतलं. पण तिथे आता ते अडचणीत जरी आली तरी कारखाना यांना पाहिजे होतं बुट्टीबोरी, आणि बुट्टीबोरीने त्या ठिकाणी कारखाना करून. सांगायचा मुद्दा असा की हे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी किती अभ्यासपूर्ण केले पाहिजे. आता अभ्यासपूर्ण यांनी ह्या लोकांनी जे गेले त्यांनी विचार केला पाहिजे की तुमचं काही दिवसानंतर काय होणार आहे. आम्ही तर तुम्हाला घेणार नाहीच, तुम्हाला स्पष्ट सांगतो, आम्ही घेणार नाही, कोणालाच घेणार नाही. टाळ्या वाजवा ना यार, घ्यायचा का त्यांना परत? हां, मला काल एकाने सांगितलं, एकाने मला सांगितलं की ए ऐक, ए ऐक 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 तू, म्हणे साहेब याला घेऊन टाका. आता बाळूच्या विरोधात उभं राहिल्यानंतर माझ्यासमोर फॉर्म भरतो, मी त्याला घेणार? हे पक्षाचे इथिक्स असतात. मी पक्षाचा माणूस आहे, पक्ष वाढवण्याचं काम करतो, शिवसेना नेता म्हणून मी काम करतो, मी असं कधी नाही करणार. आणि मग हे असं असतं, अशा लोकांना त्या ठिकाणी काय, म्हणून मी थोडंसं मी आमच्या यांना पण थोडंसं बोललो, म्हटलं कशाला तुम्ही त्या सत्तारच्या ह्याच्यात गेले. सत्तारच्या कार्यक्रमात तो मित्र बनला तर काय झालं, मित्र म्हणून ते घरी जाऊन नाही करत, कार्यक्रमाला कशाला जायचं. आपले काही इथिक्स असतात पक्षाचे, ते पक्ष इथिक्स म्हणजे लोक काय म्हणतात, हा ते हे गेले ते गेले, मग आम्ही काय गेलो काय वाईट. आता कधी कोण कोण तिथे जातं, इकडे जातं, तिकडे जातं, आपल्या इथले मला माहीत आहे. आणि म्हणून मी ते मग कधी कधी बोलून घेतो, मग म्हणे खैरे साहेब रागवतात, खैरे साहेब रागवतात म्हणजे कशाला रागवतो, मी मोठा आहे ना, तुमचा मोठा भाऊ आहे ना, रागवतो म्हणजे तुम्ही पक्षाचं शिस्त बाळा, शिस्त बाळगायचं सोडून देताना काहीतरी करतात. महानगरपालिकेचे प्रभाग होणार आहेत. आता प्रभाग हो होत असतील तर त्या ठिकाणी आपल्याला खूप काळजी घ्यावी लागेल. आता कोणी म्हणतो तीनचा होईल, कोणती चारचा होईल, या सरकारच्या मनात काय असेल ते होईल. आपल्याला आता सिंगलच पाहिजे होतं, पण ठीक आहे, आता सिंगल असेल तर आता चार चारचा होणार, तर चारचा म्हणजे चाळीस हजार, चाळीस हजार मतदारांकडे जावं लागेल. मी आपला जे इच्छुक उमेदवार त्यांना मी सांगेन, तुम्ही चाळीस उमेदवार जे आहेत, चाळीस मतदारांकडे जाणार असेल तर तुम्ही कशा काळजी करता, होईल ना सगळं. येऊन जाऊन ते पैसे देतात. आता त्या माणसाने पैसे कुठून आणले याचा शोध घ्या ना, काही दिवसांतर कळेल ते यांनी पैसे कुठून कुठून आणले, काय होतं यांच्याकडे. कधी ना कधी तरी इन्क्वायरी होईल ना त्यांची, दोन चार पाच वर्षांनी काय होते होईल इन्क्वायरी. आणि मग हे तुम्ही त्यांनी हे केलं म्हणून तुम्ही तिकडे करता, हे सगळं चुकीचं आहे. आपल्याला जनता आशीर्वाद देणार आहे. नगरसेवक म्हटलं किंवा जिल्हा परिषद मेंबर म्हटलं तर त्या ठिकाणी जनतेला हे पाहिजे की आपण या ठिकाणी आपल्याला मतदान कोणाला करायचं, हा कार्यकर्ता शिवसेनेचा आहे, ओरिजिनल बाळासाहेबांचा आहे, उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो, हा काम करायला विश्वास त्यांना आहे. लोकसभा विधानसभा वेगळ्या असतात, पण नगरसेवक हा म्हणजे मसिहा असतो, मसिहा. काही झालं की फोन, लाईट गेले, पाणी नाही आलं, हे नाही आलं, काहीतरी वातावरण खराब झालं, नगरसेवक जात असतो. पण नगरसेवक हा आपला तिथे कोणत्या पक्षापक्षाने पाहत तिथे कोणी, तिथे नगरसेवक चांगला काम करतो ना त्यालाच पाहतात. आणि म्हणून प्रभाग सिस्टीम आहे, त्या प्रभाग सिस्टीमला आपल्याला सगळ्यांना लक्ष द्यावे लागेल. म्हणजे आपला जो वार्ड असेल त्याच्या आजूबाजूच्या तीन चार वार्डातसुद्धा फिरावं लागेल, हे मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुद्धा आता मी तुम्हाला सांगतो की बहुतेक मेमध्ये त्या निवडणुका होतील. ह्या आधी झाल्या मुंबई महापालिकेबरोबर आपल्या महापालिकेत निवडणूक होतील, नंतर मग नगरपालिका पंचायत नगर नगरपंचायत आणि नंतर मग मात्र पंचायत जिल्हा परिषद पंचायत समिती होते. म्हणून आम्ही प्रत्येक माननीय काल उद्धव साहेबांनी आपल्याला एक आदेश दिला, जे आपण बूथ प्रमुख असतो तर बूथ प्रमुख तर आहेच आहे, परंतु त्या बूथ प्रमुखाबरोबर त्या ठिकाणी शिवदूत योजना केली. अनेकांची नावं केली होती. राजू शे आला का तो तो शिवदूत आहे इंगळे आहे का इंगळे? हे पहा, शिवदूत म्हणून तुम्ही जे ती मुंबईला गेले होते ना, त्या मुंबईला गेले होते त्याप्रमाणे आता आपल्याला प्रत्येक वार्डामध्ये त्या ठिकाणी आपल्याला पंधरा म्हणजे प्रत्येक बूथवर पंधरा लोक त्या ठिकाणी शिवदूत बसवावं लागतील, ते तयारी करावं लागेल. आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी सांगतो की आता तेवीस जानेवारीला माननीय शिवसेना प्रमुखाचा वाढदिवस आहे, जयंती आहे. आपण ते खूप मोठ्या उत्साहाने साजरी करणार.
कदाचित अंबादास इथे संपतील, पण मी त्या ठिकाणी आम्हाला मुंबईला जावं लागेल. मुंबईला खूप मोठा मेळावा त्या ठिकाणी ठेवला साहेबांनी. मी सकाळी त्या ठिकाणी इथले कार्यक्रम, सकाळचे कार्यक्रम करून मी लगेच मी त्या ठिकाणी बाय रोड झालो आणि नंतर मग तिकडनं आल्यानंतर तुम्हाला आत्ता तिथे मला फोन आला होता मिर्लेकरांचा, साहेबांची तारीख आपल्याला मिळते आपला शिवसेना भवनचं उद्घाटनाची. हे शिवसेना भवन तुमचं आहे, हे शिवसेना भवन तुमचं आहे. आणि तिथे सगळ्या मीटिंग मी दानवे साहेबांना सांगितलं की आपल्या सगळ्या मीटिंग इथं होऊ द्यायचा. चेअरपेल झाली की त्या ठिकाणी ॲटोमॅटिकली लोकं पण पाहतात आणि त्यांचं काम सुरू झालं. आणि मग दोन तीन दिवसानंतर ती साहेबांच्या जन्मदिवसाच्या नंतर दोन तीन दिवसानंतर ती तारीख मिळते. आता मिर्लेकरांचा फोन आला होता, त्यांची आणि साहेबांची आता मातोश्री बैठक झाली. त्यांनी सांगितलं मला ठीक आहे, जेही काम असेल तिथे पूर्ण होत आले, सगळं काम सगळं लिगल आहे, सगळं लिगल, इलिगल काहीच नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी आता खाली दुकानंसुद्धा त्या ठिकाणी सुरू व्हायला लागल्यात. आणि म्हणून त्या ठिकाणी सेना भवनात आपण त्या ठिकाणी सगळ्या मिटिंग घेतली पाहिजे, अशी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. एक तर आता हे भाजपचं एक चाललं ठिकठिकाणी, लगे कार्यक्रम, नोंदणी, मग कोणाची नोंदणी करणार, मग ऑनलाईन करणार, मग कोणी रस्त्याने चालणार असेल त्याला पण म्हणणार. आपलं तसं नाही, आपण घरोघर तर जाणार आहोत, आपण रोडवर त्या ठिकाणी आपण पेंडल टाकून बसणार आहोत, फक्त बसणार नाही तिथे त्या ठिकाणी सांगणार घरोघर जाऊन, त्या जसं आपण मतदान मतदानाच्या वेळेस करतो ना तसं त्या ठिकाणी तुम्हाला करायचं आहे. आणि ती नोंदणीचं सुद्धा तेवीस तारखेनंतर तेवीस तारखेला सुरुवात होते. आणि म्हणून या सगळ्या दृष्टिकोनातून मला आपल्याला सांगायचं की आज शिक्षक सेनेचे आमचे दत्ता पवार इथं आहेत, आपण त्यांची मदत घेऊ. भारतीय कामगार सेनेचे आमचे स्वतः त्या ठिकाणी प्रभाकर म्हात्रे आहेत, त्यांची मदत घेऊ. त्याचप्रमाणे कृष्णा पाटील हे आपले बँक कारखान्याचे अध्यक्ष आहे, दुसरे कारखान्याचे अध्यक्ष त्यांची मदत घेऊ बरं का, हो त्यांची पण मदत घेऊ सचिनची. ते म्हणे मी मी पण काही ना काही मदत करत जाईन. आता मी तुला सांगतो दत्ता, सगळे एकत्र घ्या. आता आता आम्ही मी Ambadas Danve एकत्र आलो की नाही, तुम्ही पण एकत्र या, मनोजला बरोबर घ्या, मनोजला बरोबर घ्या. पण आज आज तुम्हाला मी या ठिकाणी स्पष्ट सांगतो, एक नंबरची सीट एकनिष्ठ माणूस त्या ठिकाणी उदयभाऊ होते. आपले काही चांदाळ चौकडी तिथे त्या ठिकाणी आहे, काल ते गेले त्या शिंदे गटाबरोबर. यांना इतकं पटकून पटकून सांगत होतो मी, मी कन्नडला किती दौरे केले, मला उदय भाऊला कसे निवडून आणायचं बाबा, एकनिष्ठ माणूस, समोर नोटा पण आलेल्या त्यांनी ठुकारून दिल्या. तुम्हाला अभिमान पाहिजे, तुम्हाला या माणसाचं कौतुक केलं पाहिजे की यांनी पैसे वापरले.
पण त्यांनी जे काही रा राजकारण सुरू केलं ना, ते राजकारण सुरू करण्यामुळे त्या ठिकाणी आमच्या उदयभाऊंचा पराभव झाला. त्यांना परमेश्वर माफ नाही करणार. आणि म्हणून या ठिकाणी मला सांगायचं आपल्या सर्वांना की आपल्याला या सगळ्या गोष्टीतून करत असताना मी या ठिकाणी तुम्हाला हात जोडून नम्र विनंती करतो, अगदी तुमच्या तुमच्यासमोर दंडवत करतो. काही जरी झालं तरी माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी काय परवा दिवशी आमचे सगळे पदाधिकारी होते त्यांच्यासमोर सगळं सांगितलं आणि त्यामुळे त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना स कळलं की साहेबांचं मन किती आहे, कसं आहे. साहेबांनी सांगितलं मी काय कमी केलं का, मला ह्या लोकांनी किती त्रास दिला, रश्मी बाबतीत काही टीका टिप्पणी केली, आदित्य ठाकरे टीका टिप्पणी केली, खूप त्रास दिला यांनी. आज एकनाथ शिंदेना त्या ठिकाणी सगळे खाते दिल्यानंतर कधी जरी साहेबांनी हिशोब घेतला का नाही घेतला, म्हणून त्यांनी मजा करत गेला तो, मजा केलं तेच पैसे आता वाटायला लागले. म्हणजे तुम तुम्ही उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये असताना त्या ठिकाणी तुम्हाला पैसे मिळाले ना, हे विसरलात का तुम्ही? तेच पैसे तुम्ही वाटले ना, म्हणजे उद्धव साहेबांच्यामुळेच वाटले की नाही? मग हे असताना सुद्धा अशा परिस्थितीत त्या ठिकाणी हे लोक आहेत. आज काय तो बोलणार आहे, काय आहे समजतं काय नाही. एका महिलेवर त्या ठिकाणी मारहाण करतो भावजेवर, तरी लोक तिकडे मतदान करतात. पैसा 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 काय करणार, पैसा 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 काय आयुष्यभर पुरतो का? पण तुम्ही नीती कशी खराब केली या लोकांनी बाकीच्या जे ज्यांनी यांना मतदान केलं ते. आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचं की आपल्या सर्वांना मी हात जोडून विनंती करतो की आपण आपल्या पद्धतीने त्या ठिकाणी महानगरपालिकेला लक्ष द्या. मी या ठिकाणी सर्व जे उमेदवार होते त्यांना हे सांगेन, तुम्ही आता काम करत राहा, कामं करा, पश्चिममध्ये राजू तू काम कर, फिर सगळीकडे, मा मी तुला सपोर्ट करेन. आणि तिथून त्या ठिकाणी आपले कसे नगरसेवक निवडून आणायचे ती प्लॅनिंग करायची आपल्याला. मी तर म्हणाल की त्या ठिकाणी वैजापूरचं संपूर्णपणे त्या ठिकाणी आम्ही आमचे डॉक्टर साहेब बरोबर फर्स्टच करतात, अध्यक्षच होते, अध्यक्ष आहे पण आता, पण आम्हाला काही चिंता नाही तिकडची. पण कन्नड आहे, गंगापूर आहे, वैजापूर आहे, हे आहे, सिल्लोड आहे, म सोयगाव आहे, या सगळ्या निवडणुका त्या ठिकाणी आपल्याला लढवावं लागतील. आणि आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी कामाला, मला तुम्ही कधी कुठेही बोला की मी यायला तयार आहे, कधी मी थकत नाही. परमेश्वराचा आशीर्वाद, बाळासाहेबांचा असा डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद आहे. पण मी माझ्या शिवसेनेसाठी त्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरेंसाठी मी काही करायला तयार आहे. जरी समजा ठीक आहे सेवन्टी थ्री जरी झालं असेल, माणूस थकत नाही कधी. शिवसेना प्रमुखांचा आशीर्वाद मला ऐंशी वर्षापर्यंतचा होता, ऐंशी वर्षापर्यंत होता. तुम्ही रवीला विचारा, रवीला त्यांच्यासमोर काही हिंदुजा बंधू आले होते, हिंदुजा बंधू ज्यावेळेस त्यावेळेस हे आम्हाला चंद्रकांत खैरे कितना है एज कितना है खैरे साहब का बोले फिफ्टी नाईन. अरे सिक्स्टी साठी लागली ना तुला, नाही म्हणून फिफ्टी नाईन साठी. मग रवी म्हणतो की एखाद्या साठ लागले तर रिटायरमेंट होते म्हणून. अरे कसलं रिटायरमेंट, ऐंशी ऐंशी वर्षापर्यंत लोकं टिकतात, हात सुद्धा तिथे असंच असतील म्हणे. हा आशीर्वाद दिलेला त्यांनी. परंतु मला या ठिकाणी सांगायचं, मी युवा सेनेच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगेन, आपल्या तुमच्या आपसातलं काय असेल तर मिळून टाका. साहेब मला नेहमी म्हणतात की युवांना प्राधान्य द्या.
रा प्राधान्य द्या तुम्ही, तुम्ही प्राधान्य द्या त्यांना त्या ठिकाणी, त्यांना प्राधान्य दिलं तर त्या ठिकाणी आता कारण हेच कार्यकर्ते त्या ठिकाणी बूथवर जाऊ शकतात. आता सिनियर सिटीजन, सिनियर आपले शिवसैनिक ते इतके कुठं जातील, हे जातील. पण माझी हात जोडून त्यांना विनंती आहे, मुलगा जरी असेल त्यांना हात जोडून विनंती करतो की आता कामाला लागा, तुम्ही कामाला लागा. माझ्या महिला आघाडीच्या माझ्या सगळ्या भगिनींना मी विनंती करेन, तातरताई तुम्ही सगळ्या, औलवरताई तुम्ही सगळ्या, ते रेणुका वगैरे सगळ्या इथे बसलेल्या सगळ्या मंत्रीताई वगैरे सगळे, आपण सुद्धा सगळ्या महिला घरोघर फिरा आणि फिरला. मी तुमचा अभिमान, मला तुमचा अभिमान काय, ज्या छाकट्या महिला गेल्या त्या गेल्या तिकडे, ते कशा करता गेल्या ते तुम्हाला माहीत असेल. इकडे काही मिळत नाही तिकडे गेले असतील. आता मी गरीब आहे, आता माझ्याकडे सध्या पैसे नाही, पाच वर्ष मी काहीच नव्हतं तरी मी खर्च केले, मी कुठून आणेन पैसा? म्हणून मी पैसा कुठून आणणार? ते सगळं फक्त पैशासाठी हे गेलेले आहे. आणि म्हणून ते मला दुःख झालं की सर पैशासाठी लोक गेलं आणि आपण काय कमी केलं यांना, यांना काय नाही दिलं यांना. आज ठीक आहे माझ्याकडे काही पैसे नसतील म्हणून ते तिकडे पळाले तुम्ही, तर ते पण नाही. म्हणून माझी त्या ठिकाणी विनंती तुम्हाला अशी आहे, तुम्ही मोठे व्हा, तुम्ही जिल्हा परिषदमध्ये आता पगारी तर इथं आहेत, आज जिल्हा परिषदचा अध्यक्ष त्या ठिकाणी आम्ही वाणी साहेबांनी त्यांना केलं होतं, ओबीसीची जागा आपल्या ओपनची जागा असताना त्या बाईला मातो त्या बाईला त्या ठिकाणी आपण प्राधान्य दिलं. शिवसेना जातपात मानत नाही, नाही मी तुम्हाला सांगतो जातपात मानू नका, जातपात मानली तर तुमच्या इथे इथेच त्या ठिकाणी अधपतन होतं. अरे तो असं चालतो, तो लॉबीचं राजकारण करतो, तो असं करतो, तो तसं करतो, म्हणून ते कधीच करू नका. आणि म्हणून मी या ठिकाणी सर्व धर्मांना एकत्र करा. आज कोण साधू संतांच्या बरोबर कोण असतं? मी असतो. हे कुठं असतात का? आता आता मला तुम्ही सांगा की आता निवडणुका संपल्या, आता एकही माणूस त्या साधू संतांकडे जाणार नाही. रामगिरी महाराज, ते रामगिरी महाराज, आता मी रामगिरी महाराज कधी कुठं भेटेल मी सांगितलं ना, आता तुमच्याकडे येतील का पाहे, तुम्ही फक्त काहीतरी भांडणं लावण्याचं काम करून ते यांनी तुम्हाला क्लिप हे स्क्रिप्ट दिली, तुम्ही म्हटले बरोबर नाही असं. आज आपण जर सत्तेवर असेल तर आपल्याला सर्व सर्व धर्मीय एकत्र आहे हे करावं लागतं. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ज्यावेळेस मंत्री होतो, पाच वर्ष काही दंगल तरी झाली का? माननीय मनोहर जोशी सर, माननीय मुंडे साहेबांच्या काळ कार्यकाळात आम्ही कधी काही होऊ दिलं नाही. मध्ये आम्ही राज्य चालवलं ना, मग राज्य चालवलं, मग आता तुम्ही त्या ठिकाणी फक्त भांडणं तणणं लावालाव्या, रोज वर्तमान टी व्ही पाहून तुम्ही कंटाळत असाल, तुमच्या घरचे कंटाळत असतील, पण हे सगळं जर असेल तर मी या ठिकाणी सांगतो की याचं बिलकुल तुम्ही त्या ठिकाणी म्हणून जास्त आता काही ते इथं कार्यक्रम आहे त्यांचा म्हणून आपण घेतला होता तो वेळ, परंतु मी अगदी हात जोडून तुम्हाला नम्र विनंती करतो, मी इथे तुम्हाला दंडवत करतो, दंडवत की माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आपल्याला परत एकदा त्यांनी उद्धवजीकडे पाहायचं आपल्याला, ते किती कळकळून त्या ठिकाणी बोलले का परवा दिवशी. म्हणून तुम्हाला मी विनंती करतो की कुठेही जाऊ नका, आपण सर्वजण एकत्र आहोत, जोरदारपणे काम करू. माझं काही चुकलं तर जसं तू राजू बोलला तसं मला बोलू शकतो तू, माझं काही चुकलं असेल तर कोणी पण अण्णा तुम्ही पण मला काय असं बोल बोललं तर काय हरकत नाही, मी काही रागवत रागवत नाही, मी थोडंसं रागवतो राजा, पाठीून हात फिरवतो मला, समजून घे. म्हणून माझी विनंती अशी तुम्हाला की आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी थांबा थांबा जाऊ नका जरा एक मिनिट थांबा. परत एकदा उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण जबरदस्तपणे महानगरपालिका निवडून जिल्हा परिषद निवडून तुम्हा सर्वांना या ठिकाणी खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा माननीय आदित्य ठाकरे साहेबांचा जय भवानी, जय भवानी, जय हिंद, जय महाराष्ट्र.
विजय असो, विजय असो. जय शिवाजी, जय शिवाजी. व्यासपीठाच्या उजव्या बाजूला जेवणाची व्यवस्था केली आहे. सर्व शिवसैनिकांनी भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे. यानंतर कृष्णा पाटील लोणगावकर यांना अशी विनंती करतो की त्यांनी आभार प्रदर्शन करावे.